श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना माणूस स्वतः उद्ध्वस्त झाल्याशिवाय तो कधीही बदलत नाही. कारण जेव्हा सगळं काही हातातून निसटतं ना, तेव्हाच त्याला कळत असतंय की काय खरं होतं आणि काय खोटं होतं. श्रोते हो, आयुष्य कधी प्रेमानं शिकवतं तर कधी सगळं हिरावून घेऊन समजावतं. पण जपलेले सगळे चेहरे एक दिवस दूर जातात आणि मग उरतो फक्त आपण, आपलं मन आणि अनुभवांची राख. पण श्रोते हो, त्या राखेतूनच आपला नवा जन्म घेत असतो आणि तोच माणूस जो एकेकाळी तुटला होता तोच पुढं स्वतःचं सुंदर आयुष्य उभा करत असतोय. आयुष्य आपल्याला उद्ध्वस्त करतं पण हरवू देत नाही. ते फक्त आपल्याला घडवतं, नव्यानं उभं करतं, जेणेकरून पुढच्या वेळी कोसळलो तरी पुन्हा उभं राहू शकू आणि कोणाच्याही आधाराशिवाय. बघा, पटतंय का? नक्की विचार करूया. श्रोते हो, आपण नवीन असाल आणि आपण अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे सुंदर सुंदर विचार आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आवर्जून शेअर करून पोचवा. लाईक आणि कॉमेंटच्या माध्यमातून हे विचार आपल्याला कसे वाटतात ते देखील आवर्जून कळवा. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. परिस्थितीच्या अधीन होण्यापेक्षा परिस्थितीलाच आपल्या इच्छेप्रमाणे वाकवलं पाहिजे. निदान तसा प्रयत्न तरी केला पाहिजे. कमावलेली नाती आणि जिंकलेली मनं ज्याला सांभाळता येतात तो आयुष्यात कधीच हारत नाही. छोटंसं आयुष्य आहे, ते त्या लोकांसोबत घालवायचं असतं जे तुमचं अस्तित्व जाणतात. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्की सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचं मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्व आहे.
पसंत केलेली व्यक्ती ही सुंदर असणं गरजेचं नाही, परंतु ती व्यक्ती तुमचं आयुष्य किती सुंदर बनवेल हे गरजेचं असतं. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं, कारण आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळत बसतो. ठसका आणि धसका दोन्हींचा हिसका त्रासदायक असतो. ठसक्यानं शरीर हादरतं तर धसक्यानं मन हादरतं. आयुष्यात येणारे जाणारे खूप लोक असतात, पण कोणत्याच परिस्थितीमध्ये कारण न देता थांबणारे लोक हे खूप कमी असतात. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचं घातलेलं दागिनं पाहायचं तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. जीवनाच्या परीक्षेत कोणतेही गुण नसतात. लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं तर समजा तुम्ही पास झालात. जिथं जिव्हाळ्याचा पाऊस पडतो तिथं झोपडीलाही राजवाड्याचं स्वरूप येतं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठंतरी समाधानाची सीमा असावी. अज्ञानी मनुष्य चुका लपून मोठा होण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्ञानी मनुष्य चुका सुधारून मोठा होत असतो. जीवनात आपल्याला सोडून कोण गेलं असेल तर आपल्या जीवनात जर शांतता हवी असेल तर सोडून गेलेल्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालणं हे जास्त सोपं आहे. एक काळ असा होता, कोणालाही तुम्ही फक्त स्टेशनवर सोडायला गेलात तरी माणसांचं डोळं पाणावत होतं. आता स्मशानात सुद्धा डोळे ओले होत नाहीत. कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचंही चांगलं करण्याचा प्रयत्न करावा, कारण एक जुनी म्हण आहे, जी लोक नेहमी फुलं वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत राहतो. माणसाच्या परिचयाची सुरुवात जर चेहऱ्यानं होत असली तर त्यांची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानच होते. मोठं व्हायला ओळख नव्हे तर माणसांची मनं जिंकावी लागतात. कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू ती म्हणजे माणुसकी.
जेव्हा आपल्यामुळं एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद येतो तो सुखद अनुभव अविस्मरणीय ठरतो. घडून गेलेला भूतकाळ आयुष्यात कधी परत येत नाही, मात्र त्याच्या आठवणी कधी साथ सोडत नाहीत. स्वतःशी बोलण्यापेक्षा स्वतःच्या खालोखाल आणखी एका प्रिय व्यक्तीच्या शोधात माणूस असतो. आत्मविश्वास आणि उमेद असलेला माणूस दुनियादारीत कधीही हरू शकत नाही. आयुष्याचं सुख कशात आहे हे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा आणि तीच खरी श्रीमंती आहे. कोसळण्यात सुद्धा एक लय असतं, ते पावसाच्या थेंबाकडून शिकावं. आपटण्यातही किती मजा असते, ते समुद्राच्या लाटांकडून शिकावं. संपण्यातही मोठं समाधान असतं, ते अगरबत्तीच्या राखेकडून शिकावं. कर्तृत्वाचा शेवटही सुंदर असू शकतो, ते मावळणाऱ्या सूर्याकडून शिकावं. मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनानं श्रीमंत असतात. म्हणून हात कितीही लांब पसरले तरी हवं ते हाती लागेलच असं नसतंय. करार असतात काही या आयुष्याचे, ते निमूटपणे सहन करायचे. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल ही परिपक्वतेकडे चालले हे निश्चित समजावं. एकदा फूल फांदीवरून गळून पडलं की ते पुन्हा फांदीवर चिकटत नाही, पण फांदी मजबूत असेल तर त्यावर नवीन फुलं पुन्हा फुलत राहतात. तसंच आपल्या आयुष्यातही हरवलेले क्षण परत कधीच येत नसतात, पण उत्साह आणि विश्वास असेल तर येणारा प्रत्येक क्षण हा सुंदर करता येतो.